Maharashtra Maaza bulletin. Dindori लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांची तालुक्यातील द्राक्ष बागायतदारांशी चर्चा. डॉक्टर भारती पवार यांनी कामगार, शेतमजूर आदींशी केली चर्चा. पंकजा मुंडे यांनी परळी येथील गोपीनाथ गडावर जात गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतीस्थळाचे घेतले दर्शन. पंकजा मुंडे यांच्यावर जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण, ठिकठिकाणी जल्लोषात केले स्वागत. पुण्यात पुन्हा एकदा धंगेकर पॅटर्नची चर्चा. पुण्यातून आमदार रवींद्र धंगेकरांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी. धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार. रावेर लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना उमेदवारी. रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे संघर्ष टळला. आणि बहीण पंकजासाठी भाऊ मंत्री धनंजय मुंडे मैदानात. मी मोठा भाऊ म्हणून माझे कर्तव्य पूर्ण करणार. गोपीनाथ गडावर मुंडे भाऊ बहिणींनी एकत्र येत प्रचाराला केली सुरुवात.